शहरात दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे. अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सर्व पोलीस ठाणे यांच्यासह सर्व गुन्हे शाखेच्या पथकांना चोरट्यांना पकडण्याच्या सूचना दिल्या होत्या. मालेगावातील दुचाकी चोरीवर मालेगाव पोलिसांनी मोठी कारवाई केली. कारवाईत गुन्हे शाखेनं 5 अट्टल चोरट्यांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून 20 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये जवळपास 45 दुचाकी जप्त केल्या. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली. त्यातील आतापर्यंतची छावणी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी केलेली ही सगळ्यात मोठी कारवाई मानली जाते. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात छावणी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी कारवाई करत 5 अट्टल संशयितांना ताब्यात घेतलंय. नंतर आवश्यक कागदपत्रे देण्याचं आश्वासन देऊन चोरट्यांना चोरीच्या दुचाकी ग्रामीण भागात स्वस्त दरात विकल्याचं तपासात समोर आलंय. पोलिसांनी संशयितांकडून 45 दुचाकी जप्त केल्या. छावणी पोलीस आणि गुन्हे शाखा पथकानं केलेल्या कारवाईत शेख अलीम शेख करीम, समीर शेख शाहिद, सय्यद सोहेल सय्यद मिसार, सय्यद सुफियान सर्व रहिवासी मालेगाव यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 20,15,000 रुपये किमतीच्या 45 दुचाकी जप्त करण्यात आल्या. मालेगाव पोलिसांची ही कारवाई गेल्या काही वर्षातील शहरातील दुचाकी चोरींवरील सर्वात मोठी कारवाई मानली जाते. या कारवाईनं कौतुक केलं आणि नागरिकांना आश्वासन दिलंय की ते शहरातील कायदा तसंच सुव्यवस्था राखण्यासाठी कार्यरत राहतील.
नमस्कार, मी Suraj Bhausaheb Gunjal, SDPO Malegaon camp. आज आपण छावणी पोलीस स्टेशनने ज्या मोटरसायकलचं डिटेक्शन केलेलं आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेत आहोत. 16 जानेवारी 2025 रोजी एक मोटरसायकल बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथून चोरी गेल्याची तक्रार छावणी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. सदर तक्रारीवरून 23/25 नंबरचा गुन्हा दाखल झाला BNS 303(2) च्या कलमाखाली. सदर गुन्ह्याच्या प्रकटीकरणासाठी प्रकटीकरणाचे पथकाचे कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले. घटनास्थळावरून जे फुटेजेस बघण्यात आले त्यामध्ये फुटेज प्राप्त झाल्यानंतर काही संशयित दिसत होते. सदर फुटेजेस गुन्हे प्रकटीकरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळी बातमीदारांना पाठवले त्यावेळी मालेगाव सिटी म्हणजे मालेगाव शहर उपविभागामधील काही भागामध्ये संशयितांचं लोकेशन येत होतं. त्याचा पाठपुरावा केल्यानंतर गुन्हे प्रकटीकरणाच्या करण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं. त्याचं नाव जिशान अली मोबिन अली, वय वर्ष 20, आयशानगरचा राहणारा तो होता. आणि त्याला विचारल्यानंतर त्याने कबुली दिली की गुन्ह्यातील स्प्लेंडर प्रो जी गाडी चोरीला गेली होती ती त्याने चोरलेली होती.
आता सदर इसम हा सराईत असल्याचा देखील संशय असल्याने त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्याने त्याच्या अधिक 4 साथीदारांची नावे सांगितली व मालेगाव शहरातील ठिकठिकाणी त्याने चोऱ्या केल्याची कबुली दिली. सदर साथीदारांना ताब्यात घेऊन अधिक विश्वासात घेतले तर त्यांनी इतर गाड्यांची देखील कबुली दिलेली आहे. त्या 4 साथीदारांची नावे खालीलप्रमाणे आहेत. शेख अलीम शेख करीम, वय वर्ष 29 वर्ष, जो हाजी मशीदजवळ रमजानपुराचा राहणार आहे. दुसरा समीर शेख शाहिद, ज्याचं वय 21 वर्ष आहे आणि तो हजार खोलीचा राहणार आहे. तिसरा सय्यद सोहेल सय्यद निसार, जो 22 वर्षाचा आहे आणि सलामताबादचा राहणार आहे. चौथा सय्यद सुफियान सय्यद शब्बीर, जो 24 वर्ष वय आहे आणि जो मालदा शिवारमध्ये राहणार आहे. सदर 5 आरोप्यांकडे आपण चौकशी केल्यानंतर एकूण 45 मोटरसायकल छावणी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी रिकव्हर केलेले आहेत. सदर 45 मोटरसायकल आपण मालेगाव छावणी पोलीस स्टेशनच्या आवारात आणलेल्या देखील आहेत. त्याचं जर एकूण किंमत बघायची म्हटलं तर ती 20,15,000 पर्यंत मुद्देमालाची किंमत आहे. आणि अजून यामध्ये तपास चालू आहे की मोटरसायकल कोणी अजून विकत घेत असेल, त्याचे डुप्लिकेट काय डॉक्युमेंट्स बनवत असेल किंवा नंबर प्लेट्स चेंज करणे, लॉक चेंज करणे, गाड्याचा जो अपिअरन्स आहे मग त्याच्या सीट कवर्स असतील, त्याचे इतर इक्विपमेंट्स असतील, ते चेंज करणाऱ्यांचा देखील आम्ही शोध घेत आहोत. सदर कारवाई करण्यामध्ये नाशिक ग्रामीणचे SP Vikram Deshmane sir, मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि भरभक्कम नेहमी आधार दिलेला आहे. सदर कारवाईमध्ये छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शांतीलाल जगताप, किशोर साळवे, शरद भूषणर, भूषण अहिरे, संतोष हजारे, तसेच पोलीस नाईक बागडे, कैलास चोतमल, पोलीस शिपाई नितीन अहिरे, पोलीस नाईक देसले, पोलीस शिपाई राठोड यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि इतक्या गाड्या आम्ही रिकव्हर करू शकलो. अजून तपास चालू आहे. सदर गाड्यांचा इंजिन नंबर, चेसिस नंबर तसेच नंबर प्लेट लवकरात लवकर.
पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली व छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील हवालदार शांतीलाल जगताप, किशोर साळवे, शरद भुसनर, भूषण आहिरे, संतोष हजारे, पोलीस नाईक बागडे, पोलीस शिपाई कैलास चोतमल, नितीन आहेर, पोलीस नाईक देसले, पोलीस शिपाई राठोड आदींचा तपास पथकात समावेश होता. News bureau, KASMADE update, Malegaon.